अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या वतीने 100 दिवसाचा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमाप्रमाणे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 100 दिवसाचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. महामंडळाच्या माध्यमातून 100 दिवसात जनता दरबार घेण्यात येणार आहे. पंढरपूर येथून या कार्यक्रमाची सुरुवात केली जाणार आहे. यामध्ये महामंडळाच्या लाभार्थ्यांना ज्या अडचणी येतात त्याचं निराकरण या कार्यक्रमात करण्यात येणार आहे. जे बँक मॅनेजर कर्जास टाळाटाळ करतील त्यांना देखील समोर बसून जाब विचारण्यात येणार आहे. यासंबंधीची अधिक माहिती अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली आहे.
आमच्यासारखे तरुण कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की ज्याच्याकडे एक राज्य सरकारच्या जबाबदार महामंडळाचं जबाबदारी आहे. आणि आजपासून आम्हीही एक निश्चय केला की आम्हीही महाराष्ट्रामध्ये एक वैयक्तिक 100 दिवसाचा कार्यक्रम आम्ही जाहीर करतो आहे. या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि कमीत कमी एका जिल्ह्यामध्ये 3 ते 4 तालुके असे एकत्र करून या महामंडळाच्या विषयानिमित्त जनता दरबार त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. ज्या जनता दरबारची पहिली सुरुवात उद्या सकाळी पंढरपूरचे पांडुरंगाचं विठ्ठलाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत. आम्ही पहिल्यांदा 4 तालुक्याचा जनता दरबार, सोलापूर जिल्ह्यातले जे 4 तालुके आहेत त्या पंढरपूर, मंगळवेढा त्या परिसराच्या लोकांची जी काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीला त्यांचे काही प्रश्न आहेत महामंडळाचे ते मार्गीच लावण्यासाठी आम्ही जनता दरबार घेणार आहोत.
महामंडळाचे राज्यभर 1,35,000पेक्षा अधिक उद्योजक आहेत. याद्वारे 11,782 कोटी रुपयांचं वाटप यात झालं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.